पंढरपूरच्या मंदिराच्या गाभाऱ्यात पांडुरंग एकटेच उभे आहेत. त्यांच्या डावीकडे रुक्माई नाहीये, कारण रुक्माई गेली आहे रुसून. तर रुक्माई का रुसून गेली आहे आणि भगवंत रुक्मिणीला कशी आर्तसाद घालतात, सर्व संत मंडळी रुक्मिणीची कशी मनधरणी करतात आणि रुक्मिणी परत येते का? चला तर बघूया आजच्या व्हिडिओमध्ये. त्यापूर्वी चॅनलवर कुणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, शेअर करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. ही कथा तुम्हाला आवडली तर कमेंट करायला विसरू नका. उद्या तुम्ही कुठे म्हणजे कुठे जाणार नाही. नेहमी तुम्ही दुसऱ्यांचीच सेवा घेता. उद्याचा दिवस माझा, कळले ना? रुक्मिणीने ठणकावून विठ्ठलाला सांगितले. विठ्ठल म्हणतात, हो ग, मी का तुझ्या शब्दाबाहेर आहे? तू म्हणशील तसे. विठुरायाने मान डोलावली आणि रामप्रहरी विठुरायाच्या कानी आवाज आला, दळिता कांडिता तुझ गाईन रे अनंता. विठ्ठलाने डोळे उघडले. शेजारी रुक्माई झोपली होती. तो तसाच उठला आणि निघाला त्याच्या जनीकडे. तिचे दळण दळून येईपर्यंत इथे रुक्माईने गरम पाणी काढून ठेवले होते. आलात दळण दळून? बसा, अंग चोळून देते. स्नान झाल्यावर खायला देते, तोवर तरी थांबा. विठुरायाने परत होकार भरला. मागणे हेची माझे देवा, दुजेपण दुरी ठेवा. मी तू एसी नको उरी, जनार्दना कृपा करी. रुक्माई आत गेली आहे तोवर याने लगेच श्रीखंड्याचे रूप घेऊन नाथांच्या घरची वाट धरली आणि तेथे पाणी भरून होईतो. नको देवराया अंत आता पाहू, प्राण हा सर्वथा जाऊ पाहे. ती आर्त हाक ऐकून त्यांचे पाय वळले कान्होपात्राकडे. तिला दिलासा देऊन घाबरत विठुराया आले घरी. समोर रुक्माई थालीपीठ आणि त्यावर लोण्याचा गोळा घेऊन उभीच होती. आता हे तरी शांतपणे खाणार का, की अजून कुठे जायची घाई आहे? मी कुठे जाणार तुला सोडून? बाकी थालीपीठ उत्तम झाले आहे ग रुक्मिणी. हो ना? मग आता दुपारी काय खाणार ते सांगा. दुपारी भाजी भाकरी कर छान. मी तर म्हणतो तो सावता कधीचा बोलावतो आहे, त्याच्या मळ्यात जाऊन येऊ दोघेही. मी नाही येणार, जा तुम्हीच, असं चिडून रुक्माई बोलली.
पडत्या फळाची आज्ञा घेऊन विठुराया निघाला. कांदा मुळा भाजी अवघी विठाई माझी. सावत्याच्या मळ्यातील थोडी ताजी भाजी रुक्माईचा राग कमी व्हावा म्हणून घेतली. तोच एका बाळाच्या रडण्याचा आवाज आला. केशवाचे ध्यान धरुनी अंतरी मृतके माझारी नाचत असे, असे म्हणत बाळाला तुडवणारा गोरा कुंभार दिसला. त्या बाळाला वाचवून त्याला त्याच्या हवाली करण्याच्या गोंधळात भाजी कुठेतरी राहून गेली. तसेच मातीने भरलेले कपडे घेऊन तो पंढरपुरी परतला. पण आज रुक्माईने भांडायचे नाही असे ठरवले होते ना. कपडे बदलून या, तोपर्यंत भाकऱ्या करायला घेते. तिने गरम भाकऱ्या करायला घेतल्या, पण त्या काही त्याच्या घशाखाली उतरेना, कारण तुपाची वाटी आणि नैवेद्य घेऊन उभा असलेला नामदेव सतत त्याच्या डोळ्यासमोर येऊ लागला. आपण नैवेद्य ग्रहण करेपर्यंत तो काही खाणार नाही हा विचार पिच्छा सोडेना. रुक्माईला भाकरी वाढ सांगून विठुराया आला. नामदेवांनी तो म्हणतच होता, तरी वेणुनादी जेवण करा गोडू. त्याच्या नैवेद्याचा घास घेऊन निघाला तर देहूला उन्हात वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरी असे गात असलेला तुकाराम दिसला. त्याच्या डोक्यावर सावली धरली आणि शेवटी घरी परतला. थकला असाल, जरा दम घ्या असे रुक्माईने सांगितले. तिच्याकडे कृतज्ञपूर्वक पाहून तो जरा कलंडला. संध्याकाळी उठला. चल आपण दोघी सारीपाट खेळू. त्याने रुक्माईला सांगितले, बघा हा, आपण खेळायला बसू आणि परत तुम्हाला काहीतरी आठवेल, मग मात्र मी चिडून इथून निघून जाईन. नाही, असे होणार नाही. त्याने हसून तिची खात्री पटवली. त्याच्या मोहक हास्याच्या जाळात तीही अडकली. खेळ रंगात आला आणि विश्वाची आर्त माझ्या मनी प्रकटली अशी साद आली. त्या चार भावंडाकडे कसे दुर्लक्ष करणार? डाव अर्धवट सोडून तो निघाला त्यांच्या पाठीवरून मायेचा हात फिरवायला. त्या चार भावंडांना भेटून विठुराया आला खरा, पण तोवर त्याची रुक्माई चिडून रागाने खरंच निघून गेली होती. ही गोष्ट सर्व संतांना समजली. सर्वांनी येऊन तिची मनधरणी केली. तुझ्या विना वैकुंठाचा कारभार चालना, एकल्या विठुरायाला हो संसार पेलना. पण रुक्माई एवढी हट्टी, ती ऐकेच ना. शेवटी ती विठ्ठलापासून वेगळी झालीच. आता गेली 28 युगे तो विठुराया तिची विनवणी करत आहे.
ग ये ग रखुमाई ये भक्ताच्या माहेरी, सावलीच्या पाऊलाने विठूच्या गाभारी.
आजही पंढरपूरच्या मंदिरात उभी असलेली रुक्माई ती विठ्ठलाच्या अगदी शेजारी नाही. विठोबा उभा आहे समोर आणि रुक्माई आहे थोडी दूर. रागात मनात वेदना घेऊन भक्तांना सांगते की प्रेमात जरी रुसवे फुगवे असले तरी श्रद्धा असेल तर देव आपल्याला सोडत नाही. आणि कधी कधी रागात गेलेल्याची वाट बघणं हेच खरं भक्तीचं रूप असतं. मंडळी, आशा करते की ही कथा तुम्हाला नक्कीच आवडली असेल. शेवटपर्यंत ही कथा ऐकण्यासाठी धन्यवाद.